ते साधू बाबा कोणीतरी महान सत्पुरुष आहेत हे त्यांच्या लक्षात आले. ते मनोमन क्षमायाचना करू लागले. त्यांच्या आर्त विनवणीमुळे श्री स्वामी समर्थांचे हृदय द्रवले. त्यांच्या कृपाकटाक्षामुळे ते चौघेही शिकारी पूर्ववत झाले. त्यांच्या शरीराची हालचाल सुरू झाली. ते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पायावर कोसळले आणि म्हणू लागले, आम्ही उन्मत्त मदंध आहोत. आम्ही एका हरणासाठी आपल्यावर गोळ्या झाडल्या, बाण मारले. आमचे अपराध अक्षम आहे, पण हे करुणाघना, आपण आम्हाला क्षमा करावी. बाळ कधीही कितीही मोठी चूक केली असेल, कसाही वागला असेल, पण तो जेव्हा आपल्या आईजवळ येऊन क्षमा मागतो, ती आई मात्र लगेच त्याला माफ करते. तशीच आपली आई श्री स्वामी समर्थ महाराजांनी काय केले? श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या मनातील तळमळ तगमग ओळखली. मुक्या प्राण्यांचा केवळ छंद म्हणून, मनोरंजन म्हणून विनाकारण हत्या करणाऱ्या दुष्टांना त्यांनी कधीही क्षमा केली नसती. परंतु त्या चौघाचे पश्चातापाच्या अग्नीत जळणारे अंतःकरण पाहून ते कळकळले. त्या शिकाऱ्यांची दुष्टबुद्धी पलटवण्यासाठी अद्भुत लीला देखील स्वामी समर्थांनी केली. श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्या शिकाऱ्याला म्हणाले, यापुढे दीन दुबळ्या प्राण्यांना त्रस्त करून ताप देऊ नका. प्राणीमात्रांवर दया करा, स्वधर्माचे रक्षण करा. सर्व प्राणीमात्र हे परमेश्वराचीच लेकरे आहेत, त्यांच्यावर प्रेम करा. जा आता. श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून निरपराध प्राण्यांना त्रस्त न करण्याचे वचन देऊन त्या शिकाऱ्यांनी तेथून प्रस्थान केले. छोटेसे हरिण कृतज्ञतेने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी विसावले होते. जणू ते त्यांच्या चरणकमली साष्टांग नमन करत होते. बघा भाविकांनो, आपली माऊली कसे आहेत. ते आपल्या प्रत्येक भक्ताला कडे आली की आपल्याला असं वाटतंय की आता सगळं काही संपलं, ह्यापुढे काही होणार नाही, देवसुद्धा माझी परीक्षा घेतोय. पण तुम्ही त्या संकटाच्या काळामध्येच त्या देवावर अढळ विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतंय. त्या संकटाच्या काळामध्ये सगळ्या गोष्टी विसरल्या तरी चालतील, पण एवढं मात्र लक्षात ठेवावं की तो देव, ती माऊली, ते स्वामी माझ्या सोबत आहेत. ते मला कधीच कुठल्याही क्षणी मला एकटे सोडणार नाहीत. जेव्हा तुम्ही देवावर सगळं सोपवून बसता आणि बोलता, काय बाबा आता मी तर थकलोय खूप, आता जे काही करायचंय ते तूच कर, तुला ह्यात चांगलं करायचं असेल तर चांगलं कर आणि काय वाईट व्हायचं असेल तर होऊ दे, कारण मी तर आता भरपूर थकलेलो आहे. जेव्हा तुम्ही असं बोलून त्या देवावर सगळं सोडून देता, कसलाच विचार न करता, मग तो देवाला त्या क्षणाला येऊन तुम्हाला मदत करावीच लागते.
कारण तो नेहमी म्हणत असतो, जेव्हा तुम्ही माझ्यावर पूर्णपणे सगळं काही व्यवस्थित करतो, पण तुम्ही सोडायलाच तयार नसता, मी सोडायलाच तयार नसता, जाऊन प्रार्थना तर करता पण तुमचं असं असतंय, जाऊन प्रार्थना तर करता पण तुमचं असं असतंय की स्वामी होणार ना, स्वामी करणार ना, हे नकोय. तुम्ही फक्त स्वामींना बोला, स्वामी माझा, फक्त स्वामींना बोला, स्वामी माझा हा प्रॉब्लेम आहे, तुम्ही बघा काय करायचं ते, मी तुमच्या चरणावर सर्व काही सोडलेलं आहे. मग स्वामी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात का नाही हे नक्की अनुभवा आणि तुमचा आलेला अनुभव कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि स्वामींचे दररोज विचार, प्रेरणा आणि संदेश ऐकण्यासाठी, सत्यकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग भेटूया भाविकांनो उद्याच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये स्वामींच्या एका नवीन अनुभवासोबत, एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भविष्याची काळजी करून आपण उगेच व्यर्थ चिंतेत असतो, पण स्वामींनी आपल्यासाठी सर्व काही नियोजन करून ठेवलेलं असतं. त्यांना आपली खूप काळजी असते. ते छोट्यातल्या छोट्या प्राण्यांपासून ते पक्ष्यांपासून सगळ्यांची काळजी घेत असतात. कसे ते आपण या कथेतून पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग स्वामी आपल्या बाळांची काळजी कशा पद्धतीने घेतात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य हिमालय पर्वतावर होते. सकाळची प्रसन्न वेळ होती. सूर्याची कोवळी किरणे हिमशिखरांवर अलगद उतरलेली होती. शीतल वायुलहरी वाहत होत्या. अशा त्या आल्हाददायक रम्य वातावरणात एक निळाशार सरोवराजवळ एक अमृत रुखाखाली श्री स्वामी समर्थ महाराज ध्यानास्थ बसले होते. त्याचवेळी तेथे चार व्याध शिकार करण्याच्या हेतूने आले होते. अनेकदा ते वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी तिथे येत असत. त्यांच्याकडे बंदूक, धनुष्यबाण आणि इतर काही शस्त्र असायचे आणि मग त्या प्राण्यांना अडकवण्यासाठी जाळ्यासुद्धा असायचे. आज ते सुद्धा चौघेजण खुशीत होते, कारण एका हरिणीचे पाडस त्यांच्या दृष्टीस पडले होते. हरणीचे पाडस ते छोटेसे पिल्लू थोड्याच अंतरावर हिरवेगार गवत खाण्यात दंग होते. तेव्हा त्याला शिकाऱ्याची हालचाल जाणवली आणि जीव मुठीत घेऊन तो हरिणीचा पाडस सैरावैरा पळू लागला.
त्याला काहीच समजेनासं झालं. कुठे जावं, काय करावं, कारण ते लहानसे गोजीरवाणे पाडस त्या निष्ठुर यमदूतांच्या हुलकावण्या देत जीवाच्या आकांताने पळू लागला आणि आपली आई कुठे असेल, आपलं घर कुठे असेल, आता फक्त त्याला एवढीच काळजी पडली. पळता पळता ते निराशार विस्तीर्ण सरोवराकाठी अमृतवृक्षाजवळ आला. जणू तेथे भावसमाधीत मग्न असलेले श्री स्वामी समर्थ महाराज आश्रयाला आले होते. ते श्री स्वामी महाराजांना बिलगला. त्या शरणागत कोवळ्या भयभीत जीवाला त्यांनी करुणामयी प्रेमळ दृष्टीने पाहिले. त्यांच्या पाठीवरून आईच्या मायेचा हात फिरवला. ते पिल्लू शहारले आणि त्याच्या काळ्याभोर टपोऱ्या डोळ्यात अश्रू आले. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रूपात त्याला जणू साक्षात रक्षणकर्ता श्रीमंत भगवंताचे दर्शन झाले होते. त्याला आता त्याची भीती नाहीशी झाली होती. तो आता थोडासा निवांत झाला होता. पण काय झालं, तेवढ्याच ते चार शिकारी पाडसाचा शोध घेत त्या आम्रवृक्षाजवळ आले. त्यांनी त्या पाडसाच्या दिशेने बाणांचा वर्षाव सुरू केला. बंदुकीच्या गोळ्याही झाडल्या. पण आश्चर्याची गोष्ट अशी की पाडसाच्या केसालाही धक्का लागला नाही. ते मजेत श्री स्वामी समर्थ महाराजांजवळ बसले होते आणि श्री महाराजही हसत खेळत मोठ्या आनंदात त्या मुक्या निष्पाप जीवाला गोंजारत होते. तीक्ष्ण बाणामुळे किंवा बंदुकीच्या आवाजामुळे ते किंचितही विचलित झाले नाहीत. आता मात्र शिकाऱ्यांना घाम फुटला. त्यांची मतीच खुंटीत झाली. काय करावे सुचेनासे झाले. स्वामी समर्थ महाराजांनी एक अद्भुत लीला केली. त्यांनी शिकाऱ्यांच्या दिशेला लहानसे खडे टाकले. त्या क्षणी ते चौघेजण जागच्या जागी काष्ठवत उभे राहिले. शरीराची काहीच हालचाल होईना. बंदुका धनुष्यबाण हातात. आपली चूक समजली. ते साधू बाबा कोणीतरी महान सत्पुरुष आहेत हे त्यांच्या लक्षात आले. ते मनोमन क्षमायाचना करू लागले. त्यांच्या आर्त विनवणीमुळे श्री स्वामी समर्थांचे हृदय द्रवले. त्यांच्या कृपाकटाक्षामुळे ते चौघेही शिकारी पूर्ववत झाले. त्यांच्या शरीराची हालचाल सुरू झाली. ते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पायावर कोसळले आणि म्हणू लागले, आम्ही उन्मत्त मदंग आहोत. आम्ही एका हरणासाठी आपल्यावर गोळ्या झाडल्या, बाण मारले. आमचे अपराध अक्षम आहे. करुणाघना, आपण आम्हाला क्षमा करावी. बाळ कधीही कितीही मोठी चूक केली असेल, कसाही वागला असेल, पण तो जेव्हा आपल्या आईजवळ येऊन क्षमा मागतो, ती आई मात्र लगेच त्याला माफ करते. तशीच आपली आई श्री स्वामी समर्थ महाराज यांनी काय केले? श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या मनातील तळमळ तगमग ओळखली.
मुक्या प्राण्यांचा केवळ छंद म्हणून, मनोरंजन म्हणून विनाकारण हत्या करणाऱ्या दुष्टांना त्यांनी कधीही क्षमा केली नसती. परंतु त्या चौघाचे पश्चातापाच्या अग्नीत जळणारे अंतःकरण पाहून ते कळकळले. त्याशी पलटवण्यासाठी स्वामी समर्थांनी केली. श्री स्वामी समर्थ पुढे दीन दुबळ्या प्राण्यांना त्रस्त करून ताप देऊ नका, प्राणीमात्रांवर दया करा, स्वमात्र हे परमेश्वराचीच लेकरे आहेत, त्यांच्यावर प्रेम करा, जा आता. श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून निरपराध प्राण्यांना त्रस्त न करण्याचे वचन देऊन त्या शिकाऱ्यांनी तेथून प्रस्थान केले. छोटेसे हरिण कृतज्ञतेने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी विसावले होते, जणू ते त्यांच्या चरणकमली साष्टांग नमन करत होते. बघा भाविकांनो, आपली माऊली कसे आहेत. ते आपल्या प्रत्येक भक्ताला अशाच पद्धतीने सांभाळतात, अशाच पद्धतीने त्याचा विचार करतात. पण आपण खूप काळजीत असतो की आपलं कसं होणार, की आपलं काय होणार. आपल्यावर संकटे आली की आपल्याला असं वाटतंय की आता सगळं काही संपलं, ह्यापुढे काही होणार नाही, देवसुद्धा माझी परीक्षा घेतोय. पण तुम्ही त्या संकटाच्या काळामध्येच त्या देवावर अढळ विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतंय. त्या संकटाच्या काळामध्ये सगळ्या गोष्टी विसरल्या तरी चालतील, पण एवढं मात्र लक्षात ठेवावं की तो देव, ती माऊली, ते स्वामी माझ्या सोबत आहेत. ते मला कधीच कुठल्याही क्षणी मला एकटे सोडणार नाहीत. जेव्हा तुम्ही देवावर सगळं सोपवून बसता आणि बोलता, काय बाबा आता मी तर थकलोय खूप, आता जे काही करायचंय ते तूच कर, तुला ह्यात चांगलं करायचं असेल, व्हायचं असेल तर होऊ दे, कारण मी तर आता भरपूर थकलेलो आहे. जेव्हा तुम्ही असं बोलून त्या देवावर सगळं सोडून देता, कसलाच विचार न करता, मग तो देवाला त्या क्षणाला येऊन तुम्हाला मदत करावीच लागते. कारण तो नेहमी म्हणत असतो, जेव्हा तुम्ही माझ्यावर पूर्णपणे सोडून देता तेव्हा मी सगळं काही व्यवस्थित करतो. पण तुम्ही सोडायलाच तयार नसता, जाऊन प्रार्थना तर करता, पण तुमचं असं असतंय की स्वामी होणार ना, स्वामी करणार ना, स्वामी करा हा, हे नकोय. तुम्ही फक्त स्वामींना बोला, स्वामी माझा हा प्रॉब्लेम आहे, तुम्ही बघा काय करायचं ते, मी तुमच्या चरणावर सर्व काही सोडलेलं आहे.
मग स्वामी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात का नाही हे नक्की अनुभवा आणि तुमचा आलेला अनुभव कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि स्वामींचे दररोज विचार, प्रेरणा आणि संदेश ऐकण्यासाठी, सत्यकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग भेटूया भाविकांनो उद्याच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये स्वामींच्या एका नवीन अनुभवासोबत, एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भविष्याची काळजी करून आपण उगेच व्यर्थ चिंतेत असतो, पण स्वामींनी आपल्यासाठी सर्व काही नियोजन करून ठेवलेलं असतं. त्यांना आपली खूप काळजी असते. ते श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भविष्याची काळजी करून आपण उगेच व्यर्थ चिंतेत असतो, पण स्वामींनी आपल्यासाठी सर्व काही नियोजन करून ठेवलेलं असतं. त्यांना आपली खूप काळजी असते. ते छोट्यातल्या छोट्या प्राण्यांपासून ते पक्ष्यांपासून सगळ्यांची काळजी घेत असतात. कसे ते आपण या कथेतून पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही आपल्या बाळांची काळजी कशा पद्धतीने घेतात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य हिमालय पर्वतावर होते. सकाळची प्रसन्न वेळ होती. सूर्याची कोवळी किरणे हिमशिखरांवर अलगद उतरलेली होती. शीतल वायुलहरी वाहत होत्या. अशा त्या आल्हाददायक रम्य वातावरणात एक निळाशार सरोवराजवळ एक अमृत रुखाखाली श्री स्वामी समर्थ महाराज ध्यानास्थ बसले होते. त्याचवेळी तेथे चार व्याध शिकार करण्याच्या हेतूने आले होते. अनेकदा ते वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी तिथे येत असत. त्यांच्याकडे बंदूक, धनुष्यबाण आणि इतर काही शस्त्र असायचे आणि मग त्या प्राण्यांना अडकवण्यासाठी जाळ्यासुद्धा असायचे.
श्री स्वामी समर्थ. तुमच्या जर काही अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील तर आमच्याशी संपर्क साधा.
आज ते सुद्धा चौघेजण खुशीत होते, कारण एका हरिणीचे पाडस त्यांच्या दृष्टीस पडले होते. हरणीचे पाडस ते छोटेसे पिल्लू थोड्याच अंतरावर हिरवेगार गवत खाण्यात दंग होते. तेव्हा त्याला शिकाऱ्याची हालचाल जाणवली. तो हरिणीचा पाडस सैरावैरा पळू लागला. त्याला काहीच समजेनासं झालं, कुठे जावं, काय करावं, कारण ते लहानसे गोजीरवाणे पाडस त्या निष्ठुर यमदूतांच्या हुलकावण्यात देत जीवाच्या आकांताने पळू लागला आणि आपली आई कुठे असेल, आपलं घर कुठे असेल, आता फक्त त्याला एवढीच काळजी पडली. पळता पळता ते निराशार विस्तीर्ण सरोवराकाठी अमृतवृक्षाजवळ आला. जणू तेथे भावसमाधीत मग्न असलेले श्री स्वामी समर्थ महाराज आश्रयाला आले होते. ते श्री स्वामी महाराजांना बिलगला. त्या शरणागत कोवळ्या भयभीत जीवाला त्यांनी करुणामयी प्रेमळ दृष्टीने पाहिले. त्यांच्या पाठीवरून आईच्या मायेचा हात फिरवला. ते पिल्लू शहारले आणि वात्सल्याने त्याच्या काळ्याभोर टपोऱ्या डोळ्यात अश्रू आले. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रूपात त्याला जणू साक्षात रक्षणकर्ता श्रीमंत भगवंताचे दर्शन झाले होते. तो आता थोडासा निवांत झाला होता. पण काय झालं, तेवढ्याच ते चार शिकारी पाडसाचा शोध घेत त्या आम्रवृक्षाजवळ आले. त्यांनी त्या पाडसाच्या दिशेने बाणांचा वर्षाव सुरू केला. बंदुकीच्या गोळ्याही झाडल्या. पण आश्चर्याची गोष्ट अशी की पाडसाच्या केसालाही धक्का लागला नाही. ते मजेत श्री स्वामी समर्थ महाराजांजवळ बसले होते आणि श्री महाराजही हसत खेळत मोठ्या आनंदात त्या मुक्या निष्पाप जीवाला गोंजारत होते. तीक्ष्ण बाणामुळे किंवा बंदुकीच्या आवाजामुळे ते किंचितही विचलित झाले नाहीत. आता मात्र शिकाऱ्यांना घाम फुटला. त्यांची मतीच खुंटीत झाली. काय करावे सुचेनासे झाले. स्वामी समर्थ महाराजांनी एक अद्भुत लीला केली. त्यांनी शिकाऱ्यांच्या लहानसे खडे टाकले. त्या क्षणी ते चौघेजण जागच्या जागी काष्ठवत उभे राहिले. शरीराची काहीच हालचाल होईना. बंदुका धनुष्यबाण हातात तसेच. त्या शिकाऱ्यांना आपली चूक समजली. ते साधू बाबा कोणीतरी महान सत्पुरुष आहेत हे त्यांच्या लक्षात आले. ते मनोमन क्षमायाचना करू लागले. त्यांच्या आर्त विनवणीमुळे श्री स्वामी समर्थांचे हृदय द्रवले. त्यांच्या कृपाकटाक्षामुळे ते चौघेही शिकारी पूर्ववत झाले. त्यांच्या शरीराची हालचाल सुरू झाली. स्वामी समर्थ महाराजांच्या पायावर कोसळले आणि म्हणू लागले, आम्ही उन्मत्त मदंग आहोत. आम्ही एका हरणासाठी आपल्यावर गोळ्या झाडल्या, बाण मारले. आमचे अपराध अक्षम आहे, पण हे करुणाघना, आपण आम्हाला क्षमा करावी. बाळ कधीही कितीही मोठी चूक केली असेल, कसाही वागला असेल, पण तो जेव्हा आपल्या आईजवळ येऊन क्षमा मागतो, ती आई मात्र लगेच त्याला माफ करते. तशीच आपली आई श्री स्वामी समर्थ महाराजांनी काय केले? श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या मनातील तळमळ तगमग ओळखली. मुक्या प्राण्यांचा केवळ छंद म्हणून, मनोरंजन म्हणून विनाकारण हत्या करणाऱ्या दुष्टांना त्यांनी कधीही क्षमा केली नसती. परंतु त्या चौघाचे पश्चातापाच्या अग्नीत जळणारे अंतःकरण पाहून ते कळकळले. त्या शिकाऱ्यांची दुष्टबुद्धी पलटवण्यासाठी अद्भुत लीला देखील स्वामी समर्थांनी केली.
श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्या शिकाऱ्याला म्हणाले, यापुढे दीन दुबळ्या प्राण्यांना त्रस्त करून ताप देऊ नका. प्राणीमात्रांवर दया करा, स्वधर्माचे रक्षण करा. सर्व प्राणीमात्र हे परमेश्वराचीच लेकरे, त्यांच्यावर प्रेम करा. जा आता. श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून निरपराध प्राण्यांना त्रस्त न करण्याचे वचन देऊन त्या शिकाऱ्यांनी तेथून प्रस्थान केले. छोटेसे हरिण कृतज्ञतेने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी विसावले होते. जणू ते त्यांच्या चरणकमली साष्टांग नमन करत होते. बघा भाविकांनो, आपली माऊली कसे आहेत. ते आपल्या प्रत्येक भक्ताला अशाच पद्धतीने सांभाळतात, अशाच पद्धतीने त्याचा विचार करतात. पण आपण खूप काळजीत असतो की आपलं कसं होणार, की आपलं काय होणार. आपल्यावर संकटे आली की आपल्याला असं वाटतंय की आता सगळं काही संपलं, ह्यापुढे काही होणार नाही, देवसुद्धा माझी परीक्षा घेतोय. पण तुम्ही त्या संकटाच्या काळामध्येच त्या देवावर अढळ विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतंय. त्या संकटाच्या काळामध्ये सगळ्या गोष्टी विसरल्या तरी चालतील, पण एवढं मात्र लक्षात ठेवावं की तो देव, ती माऊली, ते स्वामी माझ्या सोबत आहेत. ते मला कधीच कुठल्याही क्षणी मला एकटे सोडणार नाहीत. जेव्हा तुम्ही देवावर सगळं सोपवून बसता आणि बोलता, काय बाबा आता मी तर थकलोय, ते तूच कर, तुला ह्यात चांगलं करायचं असेल तर चांगलं कर आणि काय वाईट व्हायचं असेल तर होऊ दे, कारण मी तर आता भरपूर थकलेलो आहे. जेव्हा तुम्ही असं बोलून त्या देवावर सगळं सोडून देता, कसलाच विचार न करता, मग तो देवाला त्या क्षणाला येऊन तुम्हाला मदत करावीच लागते. कारण तो नेहमी म्हणत असतो, जेव्हा तुम्ही माझ्यावर पूर्णपणे सोडून देता तेव्हा मी सगळं काही व्यवस्थित करतो. पण तुम्ही सोडायलाच तयार नसता, जाऊन प्रार्थना तर करता, पण तुमचं असं असतंय की स्वामी होणार ना, स्वामी करणार ना, स्वामी करा हा, हे नकोय. तुम्ही फक्त स्वामींना बोला, स्वामी माझा हा प्रॉब्लेम आहे, तुम्ही बघा काय करायचं ते, मी तुमच्या चरणावर सर्व काही सोडलेलं आहे. मग स्वामी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात का नाही हे नक्की अनुभवा आणि तुमचा आलेला अनुभव कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि स्वामींचे दररोज विचार, प्रेरणा आणि संदेश ऐकण्यासाठी, सत्यकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग भेटूया भाविकांनो उद्याच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये अनुभवासोबत, एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भविष्याची काळजी करून आपण उगेच व्यर्थ चिंतेत असतो, पण स्वामींनी आपल्यासाठी सर्व काही नियोजन करून ठेवलेलं असतं. त्यांना आपली खूप काळजी असते. ते छोट्यातल्या छोट्या प्राण्यांपासून ते पक्ष्यांपासून सगळ्यांची काळजी घेत असतात. कसे ते आपण या कथेतून पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग स्वामी आपल्या बाळांची काळजी कशा पद्धतीने घेतात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य हिमालय पर्वतावर होते. सकाळची प्रसन्न वेळ होती. सूर्याची कोवळी किरणे हिमशिखरांवर अलगद उतरलेली होती. शीतल वायुलहरी वाहत होत्या. अशा त्या आल्हाददायक रम्य वातावरणात एक निळाशार सरोवराजवळ एक अमृत रुखाखाली श्री स्वामी समर्थ महाराज ध्यानास्थ बसले होते. त्याचवेळी तेथे चार व्याध शिकार करण्याच्या हेतूने आले होते. अनेकदा ते वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी तिथे येत असत. त्यांच्याकडे बंदूक, धनुष्यबाण आणि इतर काही शस्त्र असायचे आणि मग त्या प्राण्यांना अडकवण्यासाठी जाळ्यासुद्धा असायचे. आज ते सुद्धा चौघेजण खुशीत होते, कारण एका हर पडले होते. हरणीचे पाडस ते छोटेसे पिल्लू थोड्याच अंतरावर हिरवेगार
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजपासून आपण स्वामी समर्थांच्या सत्यकथा ची सिरीज सुरू ठेवणार आहोत. तर दररोज तुम्ही लाईव्हला जॉईन व्हा आणि स्वामी समर्थांच्या सत्यकथा ऐका.
गवत खाण्यात दंग होते. तेव्हा त्याला शिकाऱ्याची हालचाल जाणवली आणि जीव मुठीत घेऊन तो हरिणीचा पाडस सैरावैरा पळू लागला. त्याला काहीच समजेनासं झालं, कुठे जावं, काय करावं, कारण ते लहानसे गोजीरवाणे पाडस त्या निष्ठुर यमदूतांच्या हुलकावण्यात देत जीवाच्या आकांताने पळू लागला आणि आपली आई कुठे असेल, आपलं घर कुठे असेल, आता फक्त त्याला एवढीच काळजी पडली. पळता पळता ते निराशार विस्तीर्ण सरोवराकाठी अमृतवृक्षाजवळ आला. जणू तेथे भवसमाधीत मग्न असलेले श्री स्वामी समर्थ महाराज आश्रयाला आले होते. ते श्री स्वामी महाराजांना बिलगला. त्या शरणागत कोवळ्या भयभीत जीवाला त्यांनी करुणामयी प्रेमळ दृष्टीने पाहिले. त्यांच्या पाठीवर फिरवला. ते पिल्लू शहारले आणि वात्सल्याने त्याच्या अश्रू रक्षण करता श्रीमंत भगवंताचे दर्शन झाले होते. त्याला आता त्याची भीती नाहीशी झाली होती. तो आता थोडासा काय झालं? तेवढ्याच ते चार शिकारी पाडसाचा शोध घेत त्या आम्रवृक्षाजवळ आले. त्यांनी त्या पाडसाच्या दिशेने बाणांचा वर्षाव सुरू केला. बंदुकीच्या गोळ्याही झाडल्या. पण आश्चर्याची गोष्ट अशी की पाडसाच्या केसालाही धक्का लागला नाही. ते मजेत श्री स्वामी समर्थ महाराजांजवळ बसले होते आणि श्री महाराजही हसत खेळत मोठ्या आनंदात त्या मुक्या निष्पाप जीवाला गोंजारत होते. तीक्ष्ण बाणामुळे किंवा बंदुकीच्या आवाजामुळे ते किंचितही विचलित झाले नाहीत. आता मात्र शिकाऱ्यांना घाम फुटला. त्यांची मतीच खुंटीत झाली. काय करावे सुचेनासे झाले.